बिळूर तालुका जत येथील लक्ष्मी फाटाजवळ मालवाहतूक ट्रकने दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिल्याने एकाचा जागीच मृत्यू व एक जण गंभीर जखमी झालाय. गुरबसू शंकर जाबगोंड वय पन्नास राहणार बिळूर असे मृताचं नाव आहे, तर सावित्री जाबगोंड वय पंचावन्न ही महिला गंभीर जखमी झाली. घटनास्थळावरून चालकाने ट्रक सोडून पलायन केलंय. आज शुक्रवारी दिनांक आठ रोजी सकाळच्या सुमारास हा अपघात झालाय. बिळूर येथील गुराप्पा जाबगोंड हे सकाळी दुचाकी क्रमांक एम एच शून्य पाच टी छत्तीस शून्य पाच दुचाकीने डेअरीला दूध घालण्यासाठी गावात आले होते. दूध घालून ते घरी निघाले होते. दरम्यान ट्रक गाडी नंबर एम एच त्रेचाळीस ई शहात्तर अडुसष्ट हा सुग्रास भरून अथणीला निघाला होता. लक्ष्मी फाटा येथे उतारा असल्याने ट्रक चालकाच्या गाडीवरच ताबा सुटल्याने पुढील जाबगोंड यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. दुचाकी वीस फूट फरफटत गेली. यावेळी गुरुबसू जाबगोंड ट्रकच्या चाकीखाली सापडल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय, तर सावित्री जामगोंड या रस्त्यावर उडून पडल्या. त्यांच्या डोक्याला जोराचा मार लागलाय. सावित्री यांना उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केलंय. जत पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तराय तपासणीसाठी जत ग्रामीण रुग्णालयात पाठविलाय. जत पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झाली.